यानंतर बातमी पाहूया राज्यातील पावसाची, कारण आता राज्यात मान्सून पूर्व पावसाला पोषक वातावरण तयार झालंय. सध्या वाऱ्याचा ताशी वेग साधारण राहील. प्रशांत महासागराच्या विषुववृत्तीय भागात इक्वेडॉर जवळ पाण्याच्या पृष्ठभागाचं तापमान चोवीस अंश सेल्सिअस आणि पेरूजवळ सोळा अंश सेल्सिअस इतकं नोंदलं गेलंय. यामुळे ला निनाचा प्रभाव कायम राहील. याशिवाय बंगालच्या उपसागराच्या चेन्नई जवळील भागात पाण्याच्या पृष्ठभागाचं तापमान एकतीस अंश सेल्सिअस नोंदलं गेलंय. यामुळे बाष्पीभवनाचा वेग वाढून मान्सूनपूर्व पावसाची शक्यता कायम राहील, असा अंदाज रामचंद्र साबळे यांनी व्यक्त केलाय. रामचंद्र साबळे यांच्या अंदाजानुसार उन्हाची लाट आणि ढगाळ हवामान राज्यात राहील. रविवार ते मंगळवार दिनांक सत्तावीस ते एकोणतीस एप्रिल या कालावधीत कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली, पुणे, परभणी, नांदेड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, यवतमाळ, जळगाव, जालना, लातूर, धाराशिव, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे, असा अंदाज रामचंद्र साबळे यांनी व्यक्त केलाय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.